नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एका प्रोडक्टची अनबॉक्सिंग करणार आहोत. ते प्रोडक्ट काय आहे किंवा कसं आहे, वापरायला कसं असणार आहे, हे सगळं तुम्हाला दिसणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, प्रत्येक घरात ही वस्तू असणं तेवढंच गरजेचं आहे, जेणेकरून आपले जे कपडे असतील किंवा आपल्या घरातील पडदे असतील किंवा इतर गोष्टी कुठल्याही असतील, त्याच्यासाठी ही वस्तू खरंच खूप महत्त्वाची आहे. प्रत्येक गोष्टीसाठी आपण बाहेर जाणं आपल्याला शक्य होत नाही, त्याच्यामुळं कमीत कमी छोटी वस्तू आपल्या घरात असणं खूप गरजेचं आहे. आणि त्याची जी लिंक आहे किंवा जे काही त्याच्या संबंधित आहे ते मी सगळं काही डिस्क्रिप्शनमध्ये त्याची इन्फॉर्मेशन पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. परंतु ती वस्तू काय आहे किंवा आपण कशी वापरली पाहिजे मलाही त्याचं नॉलेज नाही, मीही यूट्यूबवरती बघूनच हे सगळं शिकणार आहे. परंतु जे काय करेल ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. याच्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ बघणार आहे, बनवत आहे सॉरी. तर आहे ना, तर ते प्रोडक्ट हे आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मी गेले तीन ते चार वर्ष झालं हे ॲप वापरते आणि ॲप ऑफर ॲप वापरूनसुद्धा मी बरंच म्हणजे यातून मी थोडासा छोटासा बिझनेससुद्धा स्टार्ट केला होता, परंतु माझ्या काही पर्सनल कारणामुळे मी तो बंद केला आणि त्याच्याकडे जास्त लक्ष देणं तेवढंच गरजेचं होतं. त्यामुळे मी तो बिझनेस बंद केला आणि छोटं छोटे छोटे माझे बाळ आहेत त्याच्यामुळं परत मला जास्त काही वेळ भेटला नाही. परंतु इथून पुढे वेळ मिळाला तर मी यूट्यूबच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअप ग्रुप, फेसबुक, इन्स्टा जे काही आपले सोशल मीडिया ॲप आहेत तिथे शेअर करून इथून चांगला बिझनेस स्टार्ट होऊ शकतो असं तर मला वाटतं. कारण की खूप चांगला पर्याय आहे आणि घरगुती स्त्रियांसाठी तर आहेच, कारण की घरातील कामं करून मुलं बाळ सांभाळून घरातले सगळं जिथले तिथं पूर्ण जिम्मेदारी असतात, घरातली कामं संपता संपत नाही, परंतु त्यातून सुद्धा वेळ काढणं तेवढंच गरजेचं असतं. आणि वेळ काढून आपण कमीत कमी स्वतःचा खर्च जरी आपण भागवला तरी ते खूप आहे, कारण की फुल नाही फुलाची पाकळी इतकं तरी आपण करू शकतो. चला तर आपण हे प्रोडक्ट जे आहे त्याची ओपनिंग करूयात आणि हे प्रोडक्ट कसं आहे किंवा मला तर सध्या हे हलकं लागतंय, आता ओपन करून बघूयात की हलकं आहे की जड आहे. काय काय वेळेस काय होतं, काही ज्या वस्तू असतात ना त्या खूप जड असतात, परंतु त्या टिकायला मात्र चांगल्या नसतात, किंवा काय काय वस्तू खूप हलक्या असतात मात्र त्या टिकायला छान असतात आणि निघताही चांगल्या, असं काहीच असतं. परंतु आपण जेव्हा एखादी वस्तू वापरून बघतो तेव्हाच आपल्याला त्याचा जो मेन रिझल्ट आहे तो कळतो. तर त्याच्यासाठी आपण हा जो प्रोडक्ट आहे तो ओपन करून बघूयात आणि चला अनबॉक्सिंग मी आता स्टार्ट करते.
तर याची पॅकिंग बघू शकता तुम्ही, याला खराब होऊ नये म्हणून वरून एकदम प्लास्टिकचा आहे आणि प्लास्टिकचा कागद आणि त्याच्यावरती कंपनीची आपली पूर्ण इन्फॉर्मेशन आहे. आणि त्याचसोबत ह्याचा जो कागद आहे एकदम म्हणजे तुम्ही बघू शकता याची पॅकिंग ओपन करताना की सगळं काही ती जी वस्तू आपली येणार आहे त्याला काहीही टच होऊ नये किंवा काहीही लागू नये म्हणून हे सगळं जुगाड या कंपनीवाल्याने केलेलं. तर चिकनपट्टीची पॅकिंग आहे आणि मी अर्थातच माझा जो कातर आहे तो मला लवकर सापडला नाही म्हणून मी आपला किचनमधला चाकू घेऊन आले आणि त्यानेच मी हे.
तुम्हाला हे प्रोडक्ट खरेदी करायचं असेल तर मी नक्की डिस्क्रिप्शनमध्ये या प्रोडक्टची लिंक देईल.
तर याची पॅकिंग पण बघू शकता तुम्ही. अगोदर हा कागद दिला आणि त्याच्यावरती इथे आपले सगळे डिटेल्स आहेत, पूर्ण नाव, पत्ता जे काही आहे, परंतु ॲपचं नाव मात्र नाही आहे. तर फोनपे करण्यासाठी त्यांचं हे सुद्धा दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही स्कॅन करायला. तर हा बॉक्स आणि त्याच्यावरती खाली अजून एक बॉक्स आहे. आता बघते मी ह्या बॉक्समध्ये नक्की काय आहे, त्याच्यासाठी आता हा बॉक्स जो आहे हा बॉक्स पूर्णपणे रिकामा साईडला ठेवून देते. आणि वाव, बघू शकता. आणि आता ह्या रीलवरून तुम्हाला कळलं असेल की नक्की काय आहे. मस्तपैकी बॉक्स आहे आणि बॉक्स रिश्ता धागे का नाव किती छान दिलंय, मला वाचूनच खरंच खूप आवडलं. रिश्ता धागे का आपका और हमारा, छान आहे. धागे का रिश्ता अगर मजबूत होना तो बहुत अच्छा होता है, क्योंकि धागे का रिश्ता अच्छा हो तो हम भी अच्छे और हमारे साथ रहने वाले लोग भी अच्छे. अ, इसे हम बाद में देखते हैं, साइड में रखते हैं अभी. अभी मेरा बहुत मन कर रहा है की इसे देखूं. याची पॅकिंग आहे ना खरंच खूप छान आहे, मला आवडली. वाव, सेफ्टीसाठी. तर हे तुम्ही बघू शकता. आणि ह्याचं जे पॅकिंग आहे ते बघू शकता तुम्ही, पूर्णपणे कमी जाग्यात अटॅच होणे इतकं म्हणजे आहे. आणि आता आपण याला ओपनिंग करूयात. शिलाई मशीन आता बघा ते ठेवते. आणि या बॉक्समध्ये काय आहे तर हे त्या मशीनविषयीची नॉलेज आहे, माहिती आहे. हे कार्ड त्याला मी सगळं साईड ठेवते. आणखीन काय आले, ह्या ज्या बॉबिन आहेत ह्या आल्यात. त्याचसोबत हे चार्जर, इलेक्ट्रिक मशीन आहे म्हटल्यावर चार्जर असणारच. आणि आता मला याच्यावरती जास्त काही नॉलेज नाही आहे, त्याच्यामुळे मला सुद्धा हे सगळं शिकायचं आहे. मी फक्त इथे अनबॉक्सिंग करते. आणि ही बघू शकता शिलाई मशीन.
आता याला मी जेव्हा वापरेल तेव्हा नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करेल, कारण की आत्ता तर मला याचं काही नॉलेज नाही, परंतु मी यूट्यूबवरती व्हिडिओ बघून बघून हे सगळं शिकल. आणि हे दोऱ्याचं सांगायचं राहून गेलं तर बघा, प्रत्येक कलरचा दोरा आहे, मस्तच. चला तर मग आजचा हा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल, आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि भेटत राहूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Bye bye. हा जो बॉक्स आहे तर त्यामध्ये हा एक टेप आलेला आहे, त्याचसोबत इथे वेगवेगळ्या कलरच्या बॉबिन आलेल्या आहेत. आता त्यातली एक मी काढून दाखवते. आणि हे जे कलर आहेत, कलरचे दोरे आहेत, सगळ्या कलरचे आहेत हे. आणि हे काय आहे मैत्रिणींनो, मला खरंच माहिती नाहीये, माझ्या पण लक्षात येईना. बहुतेक यात सुई आहेत की काय तेच कळना झाले, बघूयात वापरताना कळलंच. आणि बस एवढंच आहे यामध्ये. आणि बाकीचं तर तुम्ही बघितलं मशीन, आणि ही मशीनचे जे पॅकिंग आहे ते बॉक्स मी इकडे ठेवून देते. आणि एवढं सगळं हे चार्जर आणि फूट पेडल आणि हे बॉबिनचं पाकिट, एवढं सगळं आले. शिलाई मशीन जी आहे ती ओपन करूयात. हळूच काढायला पाहिजे. यामध्ये पूर्ण पॅकिंग. हा कियारा कंपनीचे, हे तो ऑलरेडी असा दोरा घालून दिला आहे इथेच. मशीनचा जो खालचा पार्ट आहे ना, तर तो मला काही लवकर ओपन करता आला नाही, परंतु इथून आपल्याला इथे बॅटरीवरती सुद्धा ही मशीन चालू शकते, म्हणजे इथे चार सेल बसू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं राहून गेलं की मी ना मशीन चालवत चालवायचा प्रयत्न करत होते, परंतु मला ते माहिती नसल्यामुळं आणि माझ्या लवकर लक्षातही नाही आलं की इलेक्ट्रिकल आहे. तर बघा, तुम्हाला सुद्धा ही मशीन परचेस करायची आहे, घ्यायची आहे, तर तुम्ही आता लगेचच डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तर तिथे जाऊन लिंकवर टच करा आणि मीशो ॲप डाउनलोड करा. प्ले स्टोअरमध्ये जाऊन मीशो ॲप डाउनलोड करा. ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता की साईटला बऱ्याच व्हरायटीज आहेत, म्हणजे किचन असेल किंवा आपल्याला जे काही प्रोडक्ट खरेदी करायचे असेल, कलेक्शन खरेदी करायचं आहे, तर ते सगळे प्रोडक्ट इथे आहेत. जे पाहिजे ते आपण सर्चसुद्धा करू शकतो. सर्च केल्यानंतर तिथे येईल आणि तुम्हाला जे काही खरेदी करायचे ते करू शकता. तर मला शिलाई मशीन घ्यायची होती आणि खूप इमर्जन्सी होती, कारण की खूप दिवसापासून विचार करत होते घेईल घेईल, परंतु नाही, आज घेईल उद्या घेईल, उद्या बुकिंग करेल, मग त्यांच्यासोबत बघल, असं तसं करत माझा असाच वेळ वाया गेला. परंतु म्हटलं आता आपल्यालाच निर्णय घ्यायचा आहे. मग माझी मी ही शिलाई मशीन घेऊन टाकली आणि बघू शकता वेगवेगळ्या कलरचे दहा दोरे आहेत, दोऱ्यांचे रीळ दहा बॉबिनसुद्धा आहेत आणि पट्टी आहे. असं बरंच काय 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 आहे त्यामध्ये. आणि मी हे सगळं घेतलं आणि त्या अगोदर तिथे जे काही व्हिडिओ दिलेले असतात ते जे व्हिडिओ आहेत ते सुद्धा मी चेक केले, जेणेकरून मला त्याची खात्री होईल. म्हणून हे जे दुसऱ्यांनी मशीन परचेस केलेले आहेत ना त्यांचे व्हिडिओज मी बघितले, तर मला तिथूनसुद्धा छान वाटलं की काहीतरी आपण घरगुती करू शकतो. छोटासा बिझनेस नाही म्हणता येणार, फक्त घरातील वस्तू आहेत, फाटके कपडे म्हणा किंवा आपण फिटिंगसाठी ड्रेस बाहेर देतो, तो बाहेर देण्याची गरज लागणार नाही, घरातच करता येईल असं. तर मग या यामुळे मी ही शिलाई मशीन घेतली. आणि इथे बऱ्याच लोकांनी व्हिडिओ बनवून टाकले ज्यांना ते छान वाटलं, तर तो सुद्धा थोडासा कॉन्फिडन्स आला मला व्हिडिओ बघून. म्हणून म्हटलं आता आपण याला बाय करूयात, घेऊयात. आणि मग त्यानंतर मी ही जे प्रोडक्ट आहे ते खरेदी केलं. आणि जर का तिथं फोनपे आणि कॅश ऑन डिलिव्हरी आलं, आपण ज्यावेळेस ते प्रोडक्ट परचेस करतो तेव्हा, तर कॅश ऑन डिलिव्हरी हाच ऑप्शन निवडा, कारण की आपण वस्तू हातात घ्या आणि पैसे द्या असं. तर जर का आपल्याला हे प्रोडक्ट नाही आवडलं किंवा नाही वाटलं त्याच्याविषयी काही, तर आपण ते प्रोडक्ट रिटर्न करून पैसेसुद्धा ते आपल्या फोनपेला जमा करतात. त्यासाठी आपला फोनपे देणं म्हणजे नंबर देणं गरजेचं आहे. आपले डिटेल्स मिशो ॲपवरती देणं सगळं गरजेचं आहे. तर माझं जे ऑर्डर आहे ते सक्सेसफुली झालं आणि मला मेसेजही आला. तर पुढच्या तीन दिवसात माझं प्रोडक्ट माझ्या घरी आलं आणि बघून छान वाटलं. आणि ह्याचे रिझल्ट मी तुम्हाला वेळेनुसार व्हिडिओद्वारे देईलच. आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.